दुंदरे ग्रामपंचायत उपसरपंच जयदास चौधरी यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त जागेसाठी सरपंच सुभाष भोपी यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्षाच्या ग्रामपंचायत सदस्या शीतल कैलास भोपी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच यांना शुभेच्छा देण्यासाठी शेका पक्षाचे सर्व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी उपसभापती राजेश केणी, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास शेठ फडके, रायगड भूषण भारत भोपी, तसेच ग्रामपंचायत सदस्य कैलास भोपी, विश्वास पाटील, महेश पाटील, सुप्रिया कर्णेरकर, शकुंतला गोसावी, ग्रामस्थ महादेव गायकर, साईनाथ भोपी, बाळाराम पाटील, दीपक पाटील आदी मंडळींसह ग्रामस्थांनी उपस्थित राहून उपसरपंच यांना शुभेच्छा देत पुढील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उपसरपंच यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विजयी मिरवणूक काढण्यात आली.
आता सुरुवात केली. आज ग्रुप ग्रामपंचायतीच्या दुंदऱ्याच्या उपसरपंचपदी कैलास कैलास नाही, शीतल कैलास भोपी या विराजमान झालेल्या आहेत. आणि असंच आमच्या उपसरपंचांनी पहिल्या जयदास बुवा या बुवा ही वेलेत दहा दिवस अगोदर राजीनामा दिलेला आहे. आणि तसाच प्रत्येकाने पुढल्या पाच वर्षात पाच उपसरपंच होणार आहेत, तेही प्रत्येकाने ज्या ज्या वेळेत आता काय ठरलेलं आहे त्याप्रमाणे तेही द्यायचं आणि पाचही वर्षे पाचही उपसरपंच होतील त्याच्याबद्दल काही चिंता नाही. सहा सहा त्याच्याबद्दल काही चिंता नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बंधूंनो, आज दुंद्रा पंचायत दुंद्रा पंचायत आज प्रगतीच्या दिशेने झाले. आज दोन गावांचा काम जवळजवळ धरणाचा पाण्याचा जिवंत प्रश्न होता, तो आपण पंचायतीची रुपयाची निधी न खपवताना जवळजवळ करोड रुपयाचा आज धरण झालेलं आहे. त्याच्या छाती छाती ह्या वेळेला पाणी झालेलं आहे. पहिली हाच एक आनंद दुंद्रा, दुंद्रेपाडा, शिवणसई आपण विकासाची गंगा आपण आणत आहेत. आणि आमची बॉडी जर बीजेपीची असू द्या, शेकापक्षाची असू द्या, सगळं मिळून जुळून आम्ही काम करतोय. आणि आज ते हजर असते तर अजून आम्हाला बरा वाटलं असता, कारण काय सर्व समभाव एक असायला पाहिजे. पण थोडे काही कारणामुळे शांता शेठ असतील किंवा बाकी लोक असतील ते गेले, काम होतं. तर आता परिस्थिती अशी आहे का प्रत्येकाने द्यावा आणि राजीनामा द्यावा, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.